आहोत. खरं तर ती कालची बातमी कदाचित मी मला आपल्या सांगा सांगायला हरकत नाही की इंदापूर पंचायत समितीमध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमासाठी अनेक सरपंच, अनेक तिथं नागरिक उपस्थित होते आणि उपस्थित असताना मी एवढंच त्यांना म्हटलं होतं की निधीच्या बाबतीमध्ये लाडकी बहिणी नवीन योजना आहे आणि त्यामुळे थोडी पूर्वी अडचण होत होती, परंतु येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये सगळी गाडी रुळावर आलेली. हा मी फक्त आता गाडी रुळावर आलेली ह्या योजनेमुळे थोडं हे होती, ह्याचा अर्थ त्या योजनेला कुठला माझा विरोध नाही किंवा विरोध असायचे कारण पण नाही. उलटी योजनाच आम्ही आणलेली, आमच्या महायुती सरकारने योजना आणलेली, आमच्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणलेली आहे. परंतु तो कालच्या त्या बातमीचा थोडा चुकीचा अर्थ विपर्यास केला गेला आणि आपल्याला जर पाहायचं असेल तर कालची ती माझ्याकडे तो व्हिडिओ पण मी ज्या होतो तो व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. गाडी रुळावर येते, दोन तीन महिन्या पाठीमागे अडचणी थोड्या येत होत, नवीन योजना असल्यामुळे अडचणी येत होत्या, पण आता गाडी रुळावर आलेली. याचा अर्थ माझ्या त्या लाडक्या बहिणी योजनेला विरोध असायचं, विरोध असणं किंवा हे असणं म्हणणं हे चुकीचं होतं. ही योजनाच आम्ही आणलेली, त्यामुळं मला आपल्या माध्यमातून या राज्यातील आमच्या सगळ्या महिला भगिनींना सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून सर्व सामान्य माणसाला सांगायचंय की ही योजना खूप चांगली योजना आहे आणि या योजनेला आमचं राज्य सरकार कुठल्याही प्रकारचा निधी हा कमी पडून दिला जा कमी पडणार नाही. आणि भविष्यामध्ये ज्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मनात अनेक आमच्या महिला भगिनीविषयी पुढच्या अनेक गोष्टीत त्या बाबतीमध्ये ते तिघं पण त्या बाबतीमध्ये काही पुढे घोषणा करतील, परंतु निश्चित प्रकारे कालची बातमीच्या बाबतीमध्ये थोडं चुकीचा विपर्यास केला, यामुळे हा खुलासा करण्यासाठी मी आज माध्यमासमोर आलेलो आहोत.
बाबा, तुम्ही तुमची बाजू मांडलेली, पण मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला की लाडक्या बहिणीच्या निधीमुळे जो आहे तो
नाही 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 आता हे गोष्ट आपण म्हणण्यापेक्षा ताण म्हणता येत नाही त्याला, की आता अचानक एखादी कुठली नवीन योजना, शेतकऱ्यांची वीज माफी असू द्या, लाडकी बहीण असू द्या, अचानक पैसे त्यामुळे जास्त पैसे लागल्यामुळं इतर योजना थोडा उशीर होतोय, परंतु याचा अर्थ ताण वगैरे सरकारला ताण असं आपल्याला म्हणता येत नाही. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की मला फक्त आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो विनाकारण माझ्या काय गोष्टीचा, माझ्या बोलण्याचा अर्थ असा, ग्रामीण भागामध्ये आपण निधी वगैरे शेवटी सरपंच उपसरपंच येत असतात, थोडं आमची अडचण आहे, हा निधी लवकर आला नाही, मग त्यांना थोडं आपण एक समजावणीच्या भाषेत तुम्ही काळजी करू नका, थोडा ताण होता परंतु हळूहळू आपली परिस्थिती सुधारते. आणि ह्या बाबतीमध्ये ह्या असा हा माझा खुलासा होता, पण ह्याचा जर चुकीचा अर्थ निश्चित प्रकारे थोडा काल घेतला गेला आणि हे तुमच्यासमोर खुलासा करण्यासाठी आज मी हा खुलासा करतोय.
महसूल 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 वाढावा म्हणून तीनशे अठ्ठावीस मद्य विक्री परवाने जे ते देण्यात येणार आहेत सरकारकडून, अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकीकडे निधीचा ताण कमी व्हावा म्हणून आता दारू विक्री करणार आहे का सरकार?
नाही नाही ह्या बाबतीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील. शेवटी हे महायुतीचं सरकार आहे, सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य माणसाने निवडून दिलेले सरकार आहे, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा विचार करूनच हे आमचे तीन नेते निर्णय घेतील.
अजितदादा असे म्हणाले,
भरणे मामा, काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये हल्ला झाला. जो दीपक काटे ज्याने हल्ला घडवून आला तो अ, शिवधर्म फाउंडे शिवधर्म या संघटनेचा अध्यक्ष पण आहे आणि मूळचा इंदापूरचा अशी माहिती मिळते.
ते इंदापूरचे आहेत, मूळ गाव त्यांचं इंदापूर आहे, त्या बाबतीमध्ये आपलं आपण म्हणतो ते काही चुकीचं नाहीये.
हम हिंदी में जानना चाहते हैं, जिस तरीके से कल आपने स्टेटमेंट दिया उसको लेकर के काफी चर्चा हो रही थी कि लाडकी बहन योजना के चलते क्या आपके डिपार्टमेंट को कहे या अन्य मंत्रियों के डिपार्टमेंट में कम पैसा।
नहीं, हमारे डिपार्टमेंट का निधि का कोई ये कम नहीं. हमने ये खुलासा किया था भाषण में, मैंने ये बोला था कि थोड़ा अभी लाडकी बहन की योजना ये नहीं है, इसके वास्ते निधि निधि तो है, उसके प्रॉब्लम तो नहीं है, लेकिन जो निधि जो वाटप रहता है, जो उसका जो स्पीड है थोड़ा स्लो है, लेकिन दो तीन महीने में वो फिर पहले पहले, पहले जैसे आ जाएगा.
पर आप ही के मंत्री छगन भुजबल जी ने भी इसी तरह की आशंका जताई है कि लाडकी बहन की जो फंड है वो कहीं ना कहीं और कहीं डाइवर्ट हो रहा है।
नहीं नहीं लाडकी नहीं नहीं डाइवर्ट नहीं हो रहा है. लाडकी बहन योजना तो बहुत अच्छी है, उनके वास्ते तो हम अभी इधर आपके सामने इधर बहन के लाडके बहन के वास्ते इधर आपके सामने अभी खड़े हैं हम. ये छगन भुजबल साहब का कहना अभी ये है कि इसकी ये नई योजना थी, इसके वास्ते थोड़ा थोड़ा अभी जो फंड में थोड़ा खर्चा ज्यादा अचानक खर्चा आया, तो उसके अभी दो तीन महीने में सब ठीक हो जाएगा.
रोहित पवार कह रहे हैं कि लोकल बॉडी इलेक्शन तक है, उसके बाद बंद कर देंगे स्कीम.
नहीं, ऐसा बंद नहीं होगा. वो अभी तो उनका कहना उनके पास है, हमारा कहना शासन का कहना है.
शिव एक शेवट शिव एक मिनिट.
हा हा हा
शिव शाहू फुले आंबेडकरांच्या वारसावर चालणारी राष्ट्रवादी आता प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचं समर्थन करते की विरोधात? काय भूमिका आहे तुमची?
म्हणजे हो का, हल्ला करणं कुणावरही असू द्या, हल्ला करणं चुकीचं. शेवटी लोकशाही मार्गाने प्रत्येकाला न्याय, प्रत्येकाला हक्क मागणं हे गरजेचं आहे. आणि राष्ट्रवादी पक्ष, अजितदादा पवार साहेब असू द्या, आम्ही सगळे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे. आम्ही सगळे आमच्या नेत्यांची आम्हा सर्वांना शिकवण आहे. त्यामुळे हा आमचा आम्ही हा वारसा आम्ही कधीही आम्ही सो, आमचा पक्ष सोडणार नाही. चला, धन्यवाद.
विपर्यास म्हणताय, तर नेमका व्हिडिओ कुठे व्हायरल केला असं तुम्हाला वाटतंय? आणि इंदापूरमध्ये आता प्रवीण माने पण तुमच्या महायुतीत आले, काही सल्ला त्यांना दिलाय का?
नाही नाही युतीमध्ये त्यांना सल्ला द्यायचा काय, कारण ते ते पण ज्येष्ठ आहेत, त्यांना पण अनुभव आहे, खूप मोठे ते उद्योगपती आहेत. त्यामुळे सल्ला मी त्यांना देणं, मित्रत्व सल्ला सल्ला देणं ते कितपत, त्यांनी जर सल्ला मागितला तर नक्की त्याला अनुभवाचा सल्ला देऊ, कारण ते शेवटी मोठे उद्योगपती आहेत. त्यामुळे मी सल्ला त्यांना देणं बरोबर नाही. आणि माझं काही विपर्यास वगैरे केला गेला नाही. आपण जर टीव्हीवरती जर बातमी नीट वा माझा व्हिडिओ नीट वाचला, नीट ऐकला, माझं भाषण जर नीट ऐकलं, तुम्ही म्हणसाल हे खरं तर म्हणजे हे चुकीचं आहे. तुम्ही एकदा तो व्हिडिओ माझा एकदा तो बघ, कालच्या भाषणातला तो बघून घ्या आणि बघून घेतल्यानंतर तुमच्या मनातली शंका सगळी दूर होईल.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.